मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News fourteen. राज्यात डिसेंबर महिन्यामध्ये साडेसात हजार नवीन पोलिसांची भरती.
राज्यात गेल्या दोन वर्षात जवळपास पस्तीस हजार पदांवर पोलीस भरती प्रक्रिया झाल्यानंतर आता पुन्हा डिसेंबरमध्ये भरती प्रक्रिया होणार आहे. यासाठी राज्यात साडेसात हजार पदांसाठी पुन्हा पोलीस भरती प्रक्रिया राबवली जाईल. वाढत्या लोकसंख्येच्या तुलनेत अनेक ठिकाणी पोलीस संख्याबळ कमी असल्याने लवकरात लवकर पोलीस भरती प्रक्रिया पूर्ण करण्याचे आदेश गृह विभागाने सर्व जिल्हाधिकाऱ्यांना दिले होते. आता नव्या भरती प्रक्रियेमुळे पोलिसांवरील ताण कमी होण्यास मदत होईल, तसेच तरुणांना रोजगाराची संधीही मिळणार आहे.
सन्मान न्यूज फोर्टीनसाठी कार्यकारी संपादक राकेश पवार, प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News fourteen, Satpur, Nashik. धन्यवाद.